कलेचा विद्येचा अधिपती श्री गजानन याची विविध रूपातली चित्र आज पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरात प्रदर्शित केलेली आहेत.
चित्रकार सुरेश लोणकर तुलसी आर्ट ग्रुप या संस्थेच्या स्थापनेपासून गेली 40 वर्ष प्रदर्शनाचं आयोजन करतो आहे. यावर्षी प्रथमच पुणे फेस्टिवलमध्ये पुण्यातल्या नावाजलेल्या नामांकित प्रसिद्ध चित्रकारांचं प्रदर्शन करावं असं मनापासून 2-3 वर्ष चाललेलं होतं. तो चान्स, ती वेळ यावेळेला मला मिळाली म्हणून हे पुण्यातल्या सगळ्या चित्रकारांना हाताशी धरून हे फक्त गणपतीचं प्रदर्शन, त्या गणपतीची विविध रूपं इथं दाखवण्याचा प्रदर्शनाचा एक प्रयत्न केला आहे.
हे कशाचं केले, काय हे?
हे फायबर हे शिल्पकार आहेत विवेक खटावकर.
अच्छा, विवेक सर.
हां, कारण त्याचे वडील माझे गुरु होते म्हणून ते
आणि तुम्ही काढलेले कुठले ह्याच्यात?
नाही, मी आयोजक असल्यामुळं मी माझं नाही ठेवलेलं.
अच्छा अच्छा.
मी आपण सगळ्यांना आपण जेवायला बोलवलं आणि आपण नाही बसत, सगळ्यांना बसवलं, त्यातला हा प्रकार आहे.
Okay okay okay. Okay. चला सर, thank you.
छान वाटलं मेवा, छान वाटलं.
रे नो रे.
नमस्कार, मी अनिता सावंत देशपांडे. मी एक चित्रकार आहे. पुण्यामध्ये अनेक वर्ष झालं मी चित्रकार म्हणून प्रदर्शनं भरवते. मोस्टली माझे प्रदर्शनं बालगंधर्वलाच असतात, कारण बालगंधर्व हे ठिकाण आम्हाला खूप आवडतं. पूर्वीपासून जे इथे परंपरा चालू आहे ह्याचं आम्हाला महात्म्य आहे. म्हणजे हे आमच्यासाठी तीर्थक्षेत्र म्हणायला काही हरकत नाही. आणि त्याच्यामध्ये पुणे फेस्टिवलनी जे काही प्रदर्शन भरवण्यासाठी आम्हाला नामांकित केलेलं आहे म्हणायला हरकत नाही. लोणकर सरांना समन्वयक म्हणून त्यांनी सांगितलं आणि त्यांनी सगळे पुण्यातले चांगले आर्टिस्ट बोलून त्यांनी हे प्रदर्शन उभं केलं. आणि विषय आहे गणपतीचा अर्थात. आणि पुणे जसं गणपती ह्याच्यासाठी प्रसिद्ध आहे, गणेश उत्सवासाठी, तसंच आता फेस्टिवल म्हणजे कलमाडींचं फेस्टिवल म्हणून जास्त प्रसिद्ध आहे. अभयजी छाजेड यांनीही खूप आम्हाला सहकार्य केलं यासाठी आणि मानाचं स्थान दिलं म्हणायला हरकत नाही. त्यापैकी हे एक माझं पेंटिंग आहे.
हे कसं केलं आहे?
हे मी चारकोलमध्ये केलेलं आहे. माझी स्टाईल आहे इंडियन डेकोरेटिव्ह आर्ट.
अच्छा.
त्या अंतर्गत मी हे थोडासा फॉर्म वेगळा घेऊन सर्कलमध्ये बसवलेलं आहे. माझं नुकतंच जहांगीरला पण प्रदर्शन झालं.
हां हां. अच्छा.
त्यानंतर माझं आता इथे वेगवेगळ्या ग्रुपमध्ये ग्रुप शोज होतात. धन्यवाद.
Thank you.
ते कार्ड ठेवतो. आणि नंबर लिहि बॅक साईडला. त्या दुसऱ्या पेजवर तुझं कार्ड ठेवते, कार्ड ठेवते. हां, कार्ड ठेवतो, ते बरं पडेल. थोडं स्टँडर्ड.